ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद आहेत. सहा शास्त्र आहेत. न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, मीमांसा, वेदांत ही सहा शास्त्र आणि 18 पुराणे हे हिंदू धर्माचे मूलभूत ग्रंथ आहेत. हे सर्व ग्रंथ प्राचीन भारतीय ज्ञान आणि तत्वज्ञानाचे भांडार आहेत आणि भारतीय संस्कृतीचा पाया आहेत. चार वेद जे आहेत त्या वेदामध्ये काय सांगितलेले आहे? ऋग्वेदामध्ये मंत्र आणि श्लोकांचे ज्ञान आहे, तर यजुर्वेदामध्ये गद्य मंत्रांचा संग्रह आहे. सामवेदामध्ये गीतांचा आणि संगीताचा ग्रंथ आहे आणि अथर्ववेद हा ज्ञान आणि जादुई सूत्रांचा संग्रह आहे. भारतीय संस्कृती ही वेदमान्य संस्कृती आहे, म्हणूनच ती जाणून घेण्याआधी वेदांची उत्पत्ती समजून घेऊयात. वेद हे अपौरुषीय आहेत, म्हणजेच ते कोणा एखाद्या व्यक्तीने लिहिलेले किंवा रचलेले नाहीत, तर भगवंताच्या निद्रिस्त अवस्थेत निर्माण झालेला ज्ञानसागर म्हणजे वेद. वेद भगवंताच्या हृदयात वास करतो. भगवंत निद्रिस्त असताना वेद नादरूपाने बाहेर पडला व प्रज्ञावान ऋषींना नादरूपाने वेदाचे ज्ञान झाले. हा नाद ऐकण्यासाठी ऋषींनी अंतःकरण सूक्ष्म केले. हा नाद ऐकून ऋषी भारावून गेले व त्यांनी ब्रह्मजन निर्माण करून या नादरूपाची कीर्ती कथन केली. नादाची अनुभूती आलेल्या ऋषींनी या नादाला आकार दिला व वेद दृश्यरूप झाले. हे सर्व नादाकार केवळ जिव्हेवर वागवून या प्रज्ञावान ऋषींनी इतरांना दीक्षा दिली, त्यामुळे वेदमंत्र दृढ झाले. हे वेदमंत्र जसेच्या तसे काना, मात्रा, ऱ्हस्व, दीर्घ, इकार, उकार, अनुस्वार व विसर्ग इत्यादी सहित म्हटले जातात. कानांनी श्रवण करूनच त्यांच्या उच्चारांचे ज्ञान होते, म्हणूनच वेदाला श्रुती असेही म्हणतात. कालांतराने वेदांचे अक्षरीकरण झाले व त्यानंतर ते लिपिबद्ध झाले. उच्चारांचे शास्त्र हे त्यानंतर तयार झाले. अशा रीतीने हा वेदसागर, ज्ञानसागर आपल्यापर्यंत येऊन त्याचे दर्शन आपल्याला झाले. जन्मतः वेद एकच असून त्याचे आकारमान खूप मोठे होते. वेद टिकविण्यासाठी मौखिक परंपरेनेच ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणे हे त्या काळी शक्य होते. मनुष्याची आयुर्मर्यादा लक्षात घेतली तर एकाच जन्मामध्ये या एका वेदाचे अध्ययन आणि अध्यापन करणे अशक्य आहे, हे महर्षी व्यासांनी ओळखले व एका वेदाचे चार भाग केले. आपल्या शिष्यांपैकी चार बुद्धिमान शिष्य निवडले व एकेका शिष्याला एक एक वेद दिला म्हणजे त्या वेदाचे अध्ययन आणि अध्यापनाची जबाबदारी त्या त्या शिष्यांवर सोपविली. ऋग्वेदाची जबाबदारी पैल शिष्य, यजुर्वेदाची जबाबदारी वैशंपायन शिष्य, सामवेदाची जबाबदारी जैमिनी शिष्य आणि अथर्ववेदाची जबाबदारी सुमंतु शिष्य या शिष्यांवर त्यांनी सोपविली. या शिष्य संप्रदायाला ब्रह्मसंप्रदाय असे म्हणतात. ब्रह्मदेव, वशिष्ठ, शक्ती, पराशर आणि व्यास अशी ही शिष्य परंपरा आहे. ही शिष्य परंपरा पुढे सुरू राहिली. चार वेदांच्या एकूण आज केवळ 12 शाखा ग्रंथरूपाने उपलब्ध आहेत. वेद हे केवळ ज्ञानाची चर्चा करणारे वाङ्मय नाही, तर ज्ञानाचा विनियोग केव्हा करावा, कसा करावा याचे योग्य मार्गदर्शन करणारा महान ठेवा आहे. भारतीयांना अभिमान वाटावा अशीच ही गोष्ट आहे. म्हणून वेदांचे जतन ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. परंतु हे केवळ ज्ञानाचे वैभव अथवा ठेवा म्हणून जपून न ठेवता लोककल्याणासाठी त्याचा योग्य विनियोग व्हायला हवा. सहा शास्त्र जे आहेत, न्यायशास्त्रामध्ये तर्कशास्त्र आणि ज्ञानाची पद्धती सांगितलेली आहे. वैशेषिक शास्त्रामध्ये विश्वाच्या मूलभूत घटकांचा अभ्यास आहे, तर सांख्यमध्ये विश्वाची उत्पत्ती आणि विकास याविषयीची माहिती दिलेली आहे. योगमध्ये शारीरिक आणि मानसिक नियंत्रणाची पद्धत सांगितलेली आहे, तर मीमांसा वेदांच्या अर्थाचा अभ्यास आणि यज्ञविधी सांगितलेली आहे. वेदांत उपनिषदांवर आधारित तत्वज्ञान सांगितलेले आहे. 18 पुराणे जी आहेत ती आपण या ठिकाणी त्याचाही उल्लेख करूयात. पुराणांमध्ये सृष्टीची उत्पत्ती, देव आणि राजाचे वंश आणि धर्मसंबंधीच्या कथा आहेत या पुराणांमध्ये. ब्रह्मपुराणामध्ये ब्रह्मदेवाची निर्मिती आणि ब्रह्मांड निर्मिती याची कथा आहे, तर विष्णू पुराणमध्ये विष्णू आणि त्यांचे अवतार याविषयीची माहिती सांगितलेली आहे. आपल्याला शिवपुराण सुद्धा माहीत असेल. शिवपुराणामध्ये शिव आणि त्यांचे अवतार याविषयीची माहिती सांगितलेली आहे. पद्मपुराणामध्ये पद्मपुराणातील कथा आणि जे सिद्धांत आहेत ते सांगितलेले आहेत. गरुड पुराण, गरुड आणि विष्णू यांच्यातील संवाद या गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहेत. तर भागवत पुराण, कृष्ण आणि विष्णूच्या अवतारांच्या ज्या कथा आहेत त्या कथा भागवत पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत.
तसेच मत्स्य पुराण, भगवंतांनी घेतलेला मत्स्य अवतार आणि त्यांच्या संबंधित इतर कथा या मत्स्य पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत. वामन पुराण, भगवंतांनी वामनाचा अवतार देखील घेतला होता आणि त्या वामन अवतार आणि कल्की अवताराच्या कथा या वामन पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत. कूर्म पुराण, कूर्म अवतार आणि त्याच्याशी संबंधित कथा या पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत. पुढील पुराण म्हणजे स्कंद पुराण, कार्तिकेय आणि शिव यांच्याशी संबंधित ज्या कथा आहेत त्या स्कंद पुराणात सांगितलेल्या आहेत. नारद पुराण, नारद मुनी आणि त्यांचा संवाद या नारद पुराणामध्ये सांगितलेले आहे. मार्कंडेय पुराण म्हणजे मार्कंडेय ऋषी आणि त्यांच्याशी संबंधित ज्या कथा आहेत त्या कथा त्या पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत. भविष्य पुराण, भविष्य आणि धार्मिक विधी या कथा भविष्य पुराणात सांगितलेल्या आहेत. तर ब्रह्मांड पुराण, विश्वाची निर्मिती आणि त्याचा इतिहास हा ब्रह्मांड पुराणात सांगितला आहे. आणि वायुपुराण जे आहे, वायुदेवता आणि त्यांची ज्या कथा आहेत त्या वायुपुराणात सांगितलेल्या आहे. लिंगपुराण, शिवाचे लिंग आणि त्याच्याशी संबंधित कथा त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. भगवंतांनी आणखी एक अवतार घेतला होता, तो म्हणजे वराह पुराण. वराह अवतार आणि त्याच्याशी संबंधित सर्व कथा या वराह पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत. अग्निदेवता आणि त्याच्याशी संबंधित सर्व कथा अग्निपुराणात सांगितलेल्या आहेत. टप्प्याटप्प्याने या पुढील व्हिडिओमध्ये आपण वेदांची निर्मिती, प्रत्येक वेदामध्ये काय सांगितलेले आहे, त्याचा आपल्या जीवनाशी, आयुष्याशी काय संबंध आहे, सहा शास्त्रे आणि 18 पुराणे याविषयीची संपूर्ण माहिती आपण टप्प्याटप्प्याने ऐकणार आहोत. खूप सुंदर माहिती आहे, आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आणि या चार वेद, सहा शास्त्र आणि गरुड पुराणाविषयीची जी माहिती होती आपल्याला, ती सखोल माहिती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यापुढील व्हिडिओ सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत, त्याकरता हा व्हिडिओ बघा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला येणारे सगळे व्हिडिओ पाहता येतील. पुन्हा भेटूया याच विषयावरचे व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.